नमस्कार, नविशा किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा वडा बनवत आहोत. त्यासाठी मी 2 मोठी वाटी साबुदाणा घेतला होता, रात्रभर भिजू घातलेला आहे आणि थोडंसं पाणी वर ठेवलं होतं. मऊसूद असा भिजलेला आहे हा. वजनीप्रमाणे म्हटलं तर 250 ग्रॅम असेल हा. आता मी हा मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं जाडसर असं वाटून घेते. आपण असं वाटून घेतलं की म्हणजे तेलामध्ये आपण वडा टाकला की फुटण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे मी थोडासा वाटून घेते जाडसर. हे बघा, आता तुम्हाला किती जाडसर आहे ते दाखवते मी. जास्त बारीक पण वाटायचं नाही, जास्त जाड पण नाही. हे बघा, असं जास्त बारीक पण नाही, जरा जाडसर पण नाही. तर हे आधी पण वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेते मी सगळं. झालेलं आहे. आता आपण बटाटा टाकून घेऊ. मी एक मोठा आणि एक मध्यम आकाराचा बटाटा शिजवून घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून मौसूद असा बटाटा शिजवला होता, तो पण टाकून घेते. हिरवी मिरची टाकून घेऊ आपण. एक 5 ते 6 मिरच्या घेतल्या होत्या मी आणि त्या पण तिखट आहेत, त्या पण टाकून घेते. ठेचा बनवला होता त्याचा, थोडंसं मीठ टाकून ठेचा बनवला होता. व्यवस्थित मिक्स करू हे सर्व. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू. शेंगदाण्याचं कूट पण मी जरा जाडसरच घेतलं आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही. काळं मीठ घेतलेलं आहे, ते पण टाकून घेते. अंदाजाने टाका, का की मी मिरची वाटताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळं अंदाजपंचे टाका, बेतानेच टाका जरा. झालेलं आहे म्हणून थोडंसं पाणी हाताला लावायचं. पाणी हाताला लावलं की साबुदाणा हाताला चिटकत नाही, त्यामुळं थोडंसं पाणी हाताला लावून आपल्याला जेवढा वडा बनवायचा तेवढा गोळा घेऊया आणि वडा तयार करूया. वडा पण जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, असा बनवायचा. हे बघा असं.
जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. अजून एक दाखवते तुम्हाला. या आकाराचे बनवलेले आहे. कढईमध्ये तेल ठेवलं होतं मी तापायला, कडक असं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये वडे सोडून देऊ. वडा टाकला की खाली चिकटणारच तो, नंतर ना आपोआप येतात वर ते. हे बघा किती छान असे वर पण आलेले आहेत आणि फुगले पण आहेत, मस्त टम्म असे फुगलेले आहेत. किती मस्त फुगलेत बघा ना, वर आले. काढून घेऊ आपण आता, तेल चांगलं निथळून घेऊ. अजून टाकून देते दोन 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 दोनच तळू.
झालेले आहेत आपले सगळे वडे तळून. बघ किती छान कलर आलाय. तयार आहे आपले साबुदाणा वडा. माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.